पाहिलं ओळखले जातात हे खेळाडू. परंतु मागच्या सामन्यामध्ये धावा कमी असताना इलेव्हन स्टार तारा टीम समोर त्याने एकोणचाळीस धावा डिपेंड केल्या होत्या बॉलिंगच्या जोरावरती. त्यामुळे याही मॅचमध्ये किमान चाळीस प्लस रन हे टार्गेट तुम्हाला बनवावं लागेल. आणि सुरुवातीच्या पहिल्या षटकामध्ये बॉलिंग मार्कमध्ये गोलंदाज झाला आहे मोरया इलेव्हन सावरकर टीमचा खेळाडू जितेश करत आणि समोर रोहित घरत. पहिलाच बॉल इनसाइड आउट, एक्स्ट्रा कव्हरला कॉपी बुक स्टाईलने हा फटका मारलाय. पॅरलल बॉल निघालाय. आता वन बाउन्स झाला गेला की डायरेक्ट गेला हे पाहायचं आहे. तर प्रेक्षक जे बसलेत, यस it's a mighty. पहिल्याच बॉलमध्ये फ्लायटी अँड मायटी, सहा धावा आल्या. आणि याच दरम्यान आपण पाहता आमची एकत्र एवन जोडी शक्ती म्हात्रे त्यांच्या बरोबरीने मंगेशभाई घरत यांच्या ठिकाणी आगमन. मगाशीच उल्लेख केला मंगेशभाई कुठे आहेत, ते देखील लेट पण थेट त्यांचं देखील आगमन या मंचावरती आपण होताना पाहत आहे. यस welcome, आपलं स्वागत. न भूतो न भविष्यती असं आयोजन पिंदने प्रीमियर लीग या स्पर्धेचं पाहिलं आणि त्या स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार माजी सरपंच शक्ती म्हात्रे, उपसरपंच मंगेशभाई यांच्या ठिकाणी मंचावरती आगमन होताना आपण पाहत आहे. वाईट बॉलचा इशारा पाहायला मिळाला. एक्स्ट्रामध्ये रन खर्च करतात गोलंदाज त्या ठिकाणी. अतिरिक्त रन्स या बॉलवरती मिळेल. बॅटिंग करत असताना मैदानामध्ये धाकटी जुई या टीमला सात धावा. प्रकाश पाटील ऑन साईडला फटका गुडघा टेकत खेळलाय आणि या डीपमध्ये फिल्डर त्या ठिकाणी आहेत. खरं तर एक रन या बॉलवरती मिळेल. एक धाव आली. धावसंख्येमध्ये बदल. मागच्या सामन्यामध्ये रोहित जी घरत लवकर बाद झाला, परंतु रोहित यस घरतने मात्र कमालीची बॅटिंग केली. मिडल ऑर्डरला तो षटकार चौकार त्याने उत्तम जोशीच्या अगेन्स्ट मारला. तिथून सामना चालू झाला आणि बरोबर पस्तीस प्लस रन त्या ठिकाणी पाहिले. आणि कांचन पालकर म्हणाले होते की धावा डिपेंड होतील, कारण बॉलिंग अटॅक धाकटी जुई संघाचा चांगला होता आणि ते एक सिद्ध झालं. कारण लोकल बॉईज आणि त्याच वेळेला आपण पहिला घरचा ग्राउंड आहे, त्यामुळे त्याचा ॲडव्हान्टेज या टीमला मिळाला. अगदी लांबून पिक करायचा प्रयत्न होता, बरोबर वाकँड एरियामध्ये बॉल पडलाय, कारण पहिलं पॉवर प्लेचं षटक सुरू आहे. रोहित अगदी सहजगत्या निघाला होता सेकंड रनसाठी, परंतु दुसरा रोहित त्याने मात्र नकार दिला. एक रन या बॉलवरती राहील. रोहित यश घरतला थोडीशी दुखापत पाहायला, खरं तर आमचा एक चांगला मेसेज त्यांच्यासाठी राहील. थोडासा आपण विश्रांती घ्या, कारण क्रिकेट तुम्ही भरपूर वर्ष खेळाल, परंतु तब्येतीची काळजी सर्वात अगोदर घ्या. त्यामुळे खरंच याही गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. गुडघा टेकत फुल टॉस वरती हा फटका, स्वीप केला बॉल आणि बॉल चालला स्क्वेअर लेगच्या बाहेर, सीमा पार. सहा धावा षटकार.
सहा धावा या फटक्यावरती आल्या आणि धावांची गती वाढवणारा हा फटका पंधरावरती पोहोचला बॅटिंग करताना धाकटी जुई हा संघ मैदानामध्ये. पुन्हा एकदा क्या बात आहे, आडव्या बॅटने स्लॉग स्वीप केलाय, बॉल चालला स्क्वेअर लेगला, अगदी आमच्या या ठिकाणी समालोचक कक्षासमोर आलाय हा बॉल, दंदन करत सीमा पार, चार धावा चौकार या फटक्यावरती लागल्या आणि चांगली बॅटिंग रोहित घरत मैदानामध्ये सागत. दोन षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून आपण पाहिला. पुढे आले होते बरोबर वाईड यॉर्करचा प्रयत्न, परफेक्ट यॉर्कर पाहिला आणि इथे आपण पाहत आहात निर्धाव चेंडू. फर्स्ट ओव्हर कंप्लीट, पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर सुरुवात चांगली झाली धाकटी जुई संघाची. धावा आले धावफलकावर तब्बल बिनबाद एकोणीस धावा, एकोणीस धावा धावफलकावरती आपण सध्या स्पर्धा पाहत आहोत. खरं तर एवन जोडी पुरस्कृत आपण ही स्पर्धा वैभवजी घरत देवा ग्रुप जासई फाउंडेशन यांच्या तर्फे या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. वैभवजी घरत देवा ग्रुप जासई फाउंडेशन यांच्या वतीने या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. त्यांचा मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतोय. एवन जोडी या स्पर्धेचे आमचे खरं सुमितदादा पाटील, संदीप शेठ पाटील यांच्या माध्यमातून आपण पाहताय श्री छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस हे दमदार पर्व प्रकाश होतातील. सध्या आपण त्या स्पर्धेचा खरं तर आनंद घेतोय. चांगलं आयोजन आणि चांगलं नियोजन, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्य प्रस्थापित व्हावं ही श्रींची इच्छा आणि त्यासाठी केला गेला संघर्ष म्हणजे हा उभा महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा आपण देऊया स्पर्धेच्या वतीने. आणि खरं तर जेव्हा प्रत्येक पाहुण्यांचा मान सन्मान केला जातो तेव्हा मायेचुबदार शॉल आणि त्याच वेळेला आपण पाहताय खरं तर महाराजांची देखील शॉल त्या ठिकाणी मान्यवरांच्या गळ्यामध्ये टाकली जाते, कारण हा अभिमानाचा क्षण आहे. प्रत्येकाचा हृदय खरं तर हृदय भरून येते अशी खरं तर ही संकल्पना आमच्या आयोजकांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. थोडा साईड आर्म ॲक्शन आपण पाहता, थोडासा बाहेर काढला ball away from the body. पंचांनी मात्र या चेंडूला वाईड घोषित केलं, त्यामुळे एक्स्ट्रामध्ये भर पडेल. धावसंख्या आपण जर पाहिली धावफलकावरती बिनबाद वीस. रोहित घरत हे खेळाडू खरं तर फार महत्त्वाचे आहेत या खरं तर टीमसाठी, दोन्ही रोहित घरत, कारण उलव्याच्या स्पर्धेमध्ये खरं तर आपण पाहिलं त्या ठिकाणी स्वर्गीय रमण शेठ घरत क्रीडांगण वहाळ या मैदानावरती नेरूळ संघाच्या अगेन्स्ट त्यांनी अर्धशतकीय खेळी साकारले होते. रोहित घरतने बऱ्याच दिवसानंतर एक मोठा इम्पॅक्ट या खेळाडूचा पाहिला होता आपल्या धाकटी जुई या संघासाठी, कारण त्याचा देखील फॉर्ममध्ये येणं फार गरजेचं आहे या टीमसाठी. आणि आज त्याच वेळेला आपण पाहिलं सध्या योगेश भोईर प्रचंड मोठ्या बॅटपॅचमध्ये आहे, त्याच्याबरोबर राकेश चिर्लेकर हे देखील खेळाडू बॅटपॅचमध्ये आहेत, त्यामुळे थोडासा बॅकफुटला गेलाय धाकटी जुई संघ. याही वेळेला हलकीशी कडा घेतली, विकेटची संधी, कॉट बिहाइंड the विकेटच्या स्वरूपात खेळाडू बाद झालाय. Rohit yes Gharat back to the dugout. पहिला विकेट मिळाला वीस या धावसंख्येवरती. फिल्डिंग करताना मोरिया इलेव्हन सावरकर सुमित घरतच्या संघाला आज खरं सावरकर टीममध्ये बाळू घरत देखील आहे. आणि धावसंख्या आपण जर पाहिली धावफलकावरती वीस. नवीन खेळाडू मैदानाकडे चालला तिसऱ्या क्रमांकावरती नेट नंबर थ्री आदेश पाटील हा खेळाडू आदेश पाटील तिसऱ्या क्रमांकावरती मैदानाकडे चालले. जमेची बाजू आपण जर पाहिली धाकटी जुई संघाची तर रोहित घरत तो मात्र अजूनही मैदानामध्ये उभा आहे. तब्बल सहा बाईक त्याने पटकावल्या. स्वप्नातील पहिली बाईक त्याला वाकडीच्या मैदानात मिळाली होती आणि लगेच केळवण नाईट स्पर्धेमध्ये त्याला बाईक मिळाली आणि पुन्हा गावामध्ये एक बाईक मिळाली. चौथी बाईक त्याला उसटण्याच्या मैदानात मिळाली. उरण प्रीमियर लीगमध्ये देखील त्याला बाईक मिळाली आणि सहावी बाईक त्याला दुतुमच्या मैदानात मिळाली. असा एक एक उत्तम दर्जाचा अष्टपैलू खेळाडू. आणि त्यानंतर पुण्याची स्पर्धा त्याने गाजवली. त्या स्पर्धेमध्ये बेस्ट बॉलर हा खरं तर ओपन कॅटेगरीमध्ये त्याला पुरस्कार मिळाला. तो फार त्याच्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण होता, कारण आपण ग्रामीण क्रिकेटमध्ये अनेक पुरस्कार पटकावले, परंतु समोर दिग्गज खेळाडू असताना गोल करता दिग्गज खेळाडूंसमोर जेव्हा तुम्हाला असा पुरस्कार मिळतो तो देखील तुम्हाला तुमच्यासाठी एक मोठं मोटिवेशन असतं आणि ते मात्र त्याला मिळालं पुण्याच्या स्पर्धेमध्ये. असा हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये नॉन स्ट्रायकिंग एंडला तर एका बाजूला आपण पाहताय खरं तर यज्ञेश घरत कमबॅक करतोय. पहिला बॉल वाईट जरूर टाकला, त्यानंतर त्याने कमबॅक केलंय. दोन वाईट टाकले लगातार आणि तदनंतर त्याचंही कमबॅक पाहायला मिळालं. यावेळेला देखील लेंथ बॉल टाकलाय, टप्पा चांगला होता, जास्त बाउन्स नाहीये, अगदी सरळ बॉल बॅटला स्पर्श करून अगदी कॅरी झाला असा विकेट किपरकडे तर आणखीन एखादा विकेट मिळाला असा, पण तसं काही घडलेलं नाहीये. प्रकाशजी पाटील यांचे आगमन, राकेश चिर्लेकर यांचे करता सासरे बुवा, या आपलंही मनापासून स्वागत आम्ही करतोय या स्पर्धेच्या वतीने. स्विच हिट आणि दांडी गुल, चारी मुंड्याचीत केलं आदेशला. गोलंदाज आहेत मैदानामध्ये यज्ञेश घरतचा हा परफेक्ट यॉर्कर, त्रिफळा उद्ध्वस्त, क्लीन बॉल्ड.
एवन जोडी आमची सुमितदादा पाटील, राज बिंडास हे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या बरोबरीने संदीप शेठ पाटील आणि खास करून मी खरं तर आमचे आयोजक सोमनाथ म्हात्रे, हेमंत घरत, रोहित घरत, रोहित घरत आणि सर्व सहकारी त्यांचं मनापासून कौतुक करेल, कारण चांगलं योगदान त्यांचं देखील राहिलं आहे. चला बॅटर लगेच मैदानाकडे पाठवा. आपण जर का अधिकचा वेळ घेतला तर मात्र तुम्हाला पेनल्टीला सामोरं जावं लागेल. आदेश बाद झाल्यानंतर अंकेश मैदानाकडे चाललाय. अंकेश पाटील त्यांचेच बंधुराजात छोटा सर्जा, मोठा खरं तर आउट झाला सोन्या. आता खरं तर पाडा मैदानाकडे चाललाय चौथ्या क्रमांकावरती. यंग टॅलेंट आहे आणि हा देखील खेळाडू आपण जर पाहिला तर मूर्ती लहान परंतु कीर्तिमान कामगिरी करणारा खेळाडू. जर त्याने षटकार मारला तर दीपक घरत आमचे ॲडव्होकेट यांच्या वतीने तब्बल एक हजाराचं पारितोषिक आलं अंकेशसाठी. बघा योगेशला बुमबुमला मागे ठेवलाय, परंतु अंकेश मैदानाकडे चाललाय चौथ्या क्रमांकावरती. षटकार मारला तर ॲडव्होकेट दीपक घरत यांच्या वतीने एक हजार, परंतु यॉर्कर टाकलाय, बरोबर बुंद्यात टाकला बॉल त्या ठिकाणी. यज्ञेश घरतने पहिल्या ओव्हरमध्ये एकोणीस जरूर आल्या, परंतु सेकंड ओव्हरमध्ये कमबॅक पाहायला मिळालं त्या ठिकाणी यज्ञेश घरतच्या तर बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये. परंतु एक गोष्टीचा आपण उल्लेख आहे तर रोहित घरत हा सातत्याने खेळाडू नॉन स्ट्रायकिंग एंडलाच उभा होता, आता रोहित स्ट्राईक एंडला आलाय. जर का इथे एखादा डॉट बॉल टाकला किंवा विकेट घेतला, एखादा विकेट घेतला तर मात्र नक्कीच मी कौतुक करेल यज्ञेश घरतचं, कारण समोर तगडा खेळाडू आहे रोहित घरत स्ट्रायकिंग एंडवरती. सेन्सेबल सेन्सेबल क्रिकेट, फक्त दिशा दिली कारण त्याला माहिती आहे यज्ञेश घरतला सूर गवसला आणि त्याच्या अगेन्स्ट रिस्क घेणं आपल्या संघासाठी हानी हानिकारक राहील. त्यामुळे सिंगल घेत मात्र एंड बदलला, स्ट्राईक स्वतःकडे ठेवली आहे. येणारे बारा बॉल बाकी आहेत आणि पहिल्या बारामध्ये धावा आल्या तब्बल दोन गडी बाद तेवीस. D J please.
क्या बात आहे. खरं तर शक्ती भाई आणि आमचे मंगेश भाई, मी मगाशी म्हटलं न भूतो न भविष्य याचं आयोजन खरं तर ग्रुप ग्रामपंचायत विंधणे प्रीमियर लीगच्या माध्यमातून पाहिलं. आपल्या विभागातील तरुणांना मात्र चांगलं प्लॅटफॉर्म कसं उपलब्ध होईल आणि खरं तर या विभागाचं नाव टेनिस बॉल क्रिकेटमध्ये पुढे कसं जाईल यासाठी मात्र नेहमी त्यांचे आपण तळमळ पाहिलं. त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी जर का U P L Uran premier लीगचं आयोजन आम्हाला मिळालं तर मात्र त्या स्पर्धेमध्ये तब्बल प्रथम क्रमांक तीन लाख आणि मालिकावीर असेल फोर व्हीलर कार, उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी देखील टू व्हीलर बाईक ठेवण्यात येईल हे त्यांनी सांगितलं. आणि असं म्हणतात बोले तैसा चाले तयाची वंदावी पावले. शंभर टक्के या गोष्टींची पूर्तता होईल. शक्ती म्हात्रे आणि मंगेशभाई यांच्या वतीने त्यांनी सांगितलं ज्या पद्धतीने जर आयोजन त्यांना मिळालं तर नक्कीच याच मैदानावरती उरण तालुक्याचे प्रीमियर लीग त्यांच्या माध्यमातून भरवली जाईल, यात तीन मात्र शंका नाहीये. त्यांचं देखील आपण कौतुक करूया स्पर्धेचा आनंद घेताना. यॉर्कर टाकलाय, ड्राईव्ह करत असताना बॉल ऑन साईडला सिंगल अतिशय वेगाने कंप्लीट केली. सेकंडचा call, good running the between. दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून चांगलं ताळमेळ पाहायला मिळालं. भरपूर वेगाने निघाले रोहित. धावसंख्या आपण नजर पाहिली धावफलकाची ट्वेंटी फाईव्ह पंचवीस धावा, दोन गडी बाद पंचवीस. पहिल्या सत्रामध्ये टार्गेट बनवायचं मी मगाशी म्हटलं चाळीस प्लस रन झाल्या तरी त्या पोषक आणि पूरक राहतील धाकटी जुई संघासाठी, कारण याच धाकटी जुई संघाने मागच्या पाच षटकामध्ये इलेव्हन स्टार तारा टीमला एकोणचाळीस करून दिल्या नव्हत्या. त्यामुळे इथे चाळीस प्लस रन जर आल्या तर नक्कीच ही धावसंख्या फायटिंग राहील. स्वीप केला बॉलला आणि इथे बरोबर लोअर फुलटॉस बॉलला पाडो स्वीप करताना बॉलला पाठवलं बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या बाहेर. गोळीच्या वेगाने बॉल निघाला सीमा पार, चौकार. चांगली बॅटिंग आणि चौकार पाहायला मिळाला. विंधणे प्रीमियर लीगमध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता ठेवली नव्हती आणि त्या स्पर्धेमध्ये आयवा कॅशसाठी देखील टू व्हीलर बाईक होती आणि ती बाईक गेली होंडा शाईन कंठवली गावामध्ये. त्या खेळाडूला ती मिळाली, खरं तर प्रेक्षकाला मिळाली. मोठी एलईडी स्क्रीन आपण पाहिली होती, शार्फी अगदी हँगिंग डीजे त्या स्पर्धेमध्ये आपण पाहिला. यावेळेला पुन्हा एकदा उलट्या अँगलने मात्र स्विच हिट, लॅप शॉट खेळले, फुल टॉस मध्ये कन्वर्ट केला बॉलला आणि पाठवला त्या ठिकाणी बॅकवर्ड पॉईंटच्या बाहेर, सीमा पार, षटकार.
धन्यवाद. आणि मैदानाची आउटफील्ड पाहिली, परंतु हे मैदान ज्यांच्यामुळे आम्हाला उपलब्ध झालं ते आदरणीय सुभाष म्हात्रे साहेब यांचा मी आवर्जून उल्लेख करेन. शक्ती म्हात्रे यांचे करतर काका आणि त्यांचेच कुटुंबातील सदस्य आहेत, त्यांच्या वतीने आम्हाला एकत्र मैदानाची जागा उपलब्ध झाली. त्यामुळे हे चांगलं आउटफील्ड असणारं मैदान तुम्ही सध्या इथे पाहताय. चांगलं क्रीडांगण, आउटफील्ड सुंदर आहे. आणि त्याच वेळेला आपण पाहिलं बरोबर परफेक्ट बाउंड्री आहे या मैदानाची, विकेट सुंदर आहे. सर्व गोष्टी या स्पर्धेमध्ये आपण पाहता दमदार आहेत. आणि या मैदानावरती आपण पाहता या विभागाची, रायगड जिल्ह्याची आणखीन एक मानाची, सन्मानाची, अभिमानाची स्पर्धा म्हणजे एमन जोडी पुरस्कृत श्री छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस हे दमदार पर्व. स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार म्हणजे सुमितदादा पाटील आणि त्याचबरोबर संदीप शेठ पाटील. छत्तीस धावा, थर्टी सिक्स रोहित धावा स्कोअर कार्डमध्ये आहेत. गुडघा टेकत पुन्हा एकदा स्वीप करायचा होता बॉल अंकेशला, परंतु या ठिकाणी पण पहिला चेंडू आणि बॅटचा कॉन्टॅक्ट नाही आहे, त्यामुळे निर्धाव चेंडू पाहायला मिळाला. कमबॅक केलं शेवटच्या बॉलवरती गोलंदाज त्या ठिकाणी विकी घरतने धावा खर्च केल्या. ओव्हरमध्ये तेरा, एक षटक बाकी आहे. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावर दोन गडी बाद, छत्तीस धावा. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावरती आल्या बारा पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीने तब्बल छत्तीस गडी बाद झाले. दोन, आता एक षटक बाकी आहे. शेवटचा ओव्हर आणि बॉलिंग मार्कवरती मोरिया इलेव्हन सावरकर टीमचा प्रमुख खेळाडू सुमित घरत या षटकामध्ये बॉलिंग मार्कवरती आले. सुमित घरत हे षटक स्लॉगवर आणि समोर असेल रोहित घरत. हा खेळाडू स्ट्रायकिंग एंडला असेल, की प्लेअर आहे धाकटी जुई संघाचा, तो मात्र स्ट्रायकिंग एंडला. शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉलमध्ये किती धावा येतील हे पाहावं लागेल, कारण आतापर्यंत वन मॅन आर्मी अकरा बॉलमध्ये एकतीस केल्यात रोहित घरतने. जर तीन षटकार आले तर कदाचित फिफ्टी देखील पाहायला मिळेल या इनिंगमध्ये. एवढी क्षमता, एवढं कॅलिबर या खेळाडूमध्ये आहे. तर एका बाजूला सुमित देखील कमी नाही आहे, तो देखील कमबॅक करू शकतो या ओव्हरमध्ये. जर विकेट रोहितचा मिळाला तर डेफिनेटली कमबॅक होईल. पहिलाच बॉल पिकअप शॉट, मिड विकेटला आहेत फिल्डर आणि त्यांच्या डोक्यावरून निघाला बॉल. प्रयत्न चांगले होते परंतु बॉलला थांबवता आलेला नाही आणि बॉल डोक्यावरून निघाला बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमा पार, सहा धावा, षटकार.
चांगलं टायमिंग होतं आणि बरोबर त्या ठिकाणी एलिव्हेशन थोडंसं अगदी कमी मिळालं होतं. प्रयत्न चांगले होते फिल्डरचे, पण त्यांच्या डोक्यावरून बॉल निघाला. सहा धावा आल्या, फोर्टी टू बेचाळीस धावा धाव फलकावरती. अजूनही पाच चेंडूंचा खेळ बाकी आणि वैयक्तिक मैदानामध्ये आपण जर पाहिला रोहित घरत खेळतोय बारा बॉल सदतीस या धावसंख्येमध्ये, thirty seven run on score card. बॅकफुटला गेले, कट करचा प्रयत्न होता, बॉल वाईड लाईनच्या आतून ट्रॅव्हल झाला असं पंचांनी सांगितलं, त्यामुळे हा बॉल निर्धाव असेल यात शंका नाही आहे. पहिला बॉल थोडासा फुल लेन होता, त्याच्यावरती आपण पहिला तर ऑन साईडला चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला आणि त्यानंतर गती देखील भरपूर होती, बॉलची लेंथ कमी केली, अँगल चांगला होता, बरोबर वाईड लाईनच्या आतून बॉल निघाला, विकेट किपरच्या हातामध्ये निर्धाव. चार बॉल बाकी आहेत, बेचाळीस धावा धाव फलकावरती. वन्स अगेन वन्स अगेन तीच दिशा, तोच लाईन, तीच टप्पा, तो तोच टप्पा पाहिला आपण आणि इथे देखील आपण पाहिला कमबॅक आता सुमित घरतच्या माध्यमातून पाहायला मिळालं. फोर्टी टू बेचाळीस धावा धाव फलकावरती आहेत. वीस स्टेपमध्ये खेळायचा प्रयत्न कदाचित केला जाईल रोहितकडून, किंबहुना एखादा रिव्हर्स शॉट देखील पाहायला मिळू शकतो, कारण कशी रणनीती राहील हे पाहावं लागेल. रोहितनं अभ्यास केलाय, बॉलची लाईन त्याने ओळखली, प्रत्युत्तर देता येईल का? यावेळेला उडवलं बॉलला ऑन साईडला, over pitch ball, lofted on drive, ball मात्र अवकाशाला गवस निघात निघाला लॉंगॉनच्या बाहेर, सीमा पार, षटकार. धन्यवाद. वन मॅन आर्मी वैयक्तिक त्रेचाळीस वरती खेळतो रोहित घरत आणि संघाची धावसंख्या आपण जर पाहिली दोन गडी बाद अठ्ठेचाळीस आणि अजूनही दोन बॉल बाकी आहेत. मी मगाशी म्हटलं तीन षटकार आले तर फिफ्टी देखील पाहायला मिळेल कदाचित या इनिंगमध्ये. या बॉलला बॅकफुटला गेले, पॉईंटच्या डोक्यावरून नोमॅन्स लँड आणि बॉल निघालाय दणदण करत सीमारेषा पार, रन्स मधील चार, फिफ्टी अप, बावन्न धावा धाव फलकावरती. धन्यवाद. होम ग्राउंड वरती आपण पाहिला हा लोकल बॉय, या खरं तर गावचा खेळाडू मैदानामध्ये बरसला अक्षरशः. आता शेवटचा बॉल बाकी आहे, सत्तेचाळीस धावा धाव फलकावरती. जर का चौकार किंवा षटकार आला तर एवन जोडी. सुमित दादा आमचे संदीप दादा यांच्या वतीने तब्बल पाच हजार पारितोषिक मिळेल त्या ठिकाणी रोहितला. लॉफ केला बॉलला, गॅप मध्ये आहे आणि बॉल निघालाय बाउंड्रीच्या बाहेर. अर्धशतकीय खेळी साकारली या खेळाडूने, क्या बात आहे. जोरदार टाळ्या होऊ दे आणि बॅट वरती करा. रोहित, आपण सर्व प्रेक्षकांचे आमच्या मान्यवरांचे मानवंदना स्वीकारा. हा खेळाडू प्रचंड मॅच्युअर झालाय.